हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघू शकता, आता आम्ही निघालेलो आहोत जळुका रेल्वेला जाण्यासाठी. तर हे आहे वाशिम सिटी. तर वाशिम शहरातील हा हे मुख्य बसस्टँडचा जो रस्ता आहे, तर इथे जे मंदिर दिसत आहे तिथंच आहे बसस्टँड. तर इथून गाड्या बाहेर निघतात बसस्टँडमधून. तर बसस्टँड आहे हे वाशिमचं. तर बघू शकता, आता आम्ही इथे चाललेलो आहोत. आम्हाला एक दुसरा एक रस्ता होता, पण त्या रस्त्याचं काम सुरू होतं आणि त्याच्यामुळे मग आता आम्ही इकडून फिरून गावातून जाणार आहे. तर मी आज ओरिजिनल आवाज म्यूट केलेला आहे, कारण की गाडी बाहेर गावी चाललो की गाडीमध्ये असतात गाणे आणि गाण्यामुळे येते कॉपीराईट. त्याच्यामुळे मी आज आवाज म्यूट केलेला आहे आणि मी स्वतः आवाज देत आहे. तर बघू शकता, हा आहे इकडे पुसद रोड आहे आणि अकोला पुसद रोड आहे तो. तर अकोला, हिंगोली, पुसद, म्हणजे पुसदला पण एक रस्ता जातो आणि हिंगोलीला एक रस्ता जातो. तर आता हा सरळ रस्ता जो आहे तो आहे आंबेडकर चौक. तर बघू शकता, आता इकडे चाललेलो आम्ही आंबेडकर चौकामधून, पाटणी चौकामधून सरळ तिकडे जाणार आहे, म्हणजे हायवेलाच लागणार आहे डायरेक्ट, कारण खूप मोठा रस्ता आहे. हायवे आहे अकोला हैदराबाद हायवे जो आहे त्यालाच आम्ही टच होणार आहे. तर बघू शकता, आता हे आहे आमचं वाशिमचं आंबेडकर चौक. तर वाशिमचा आंबेडकर चौक म्हणजे एकदम मध्यस्थानी आहे आमचा आंबेडकर चौक. जो बाबासाहेबांचा पुतळा आहे तर तो एकदम मध्यस्थी चौकामध्ये आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता दसऱ्याला तर खूप छान असा माहोल असते तिथे. तर बघू शकता, आता इथे आम्ही लागलेलो आहो रस्त्याला. तर हा रस्ता आहे हिंगोली, म्हणजे इकडून अकोला हैदराबाद हा रस्ता आहे. तर रस्ता बघा खूप छान आहे. असं वाटत होतं की जसं काही आपण एखादा गेमच खेळत आहोत. गेममध्ये जसे रस्ते दाखवतात सेम तसेच रस्ते. पण रस्ते तर झालेले आहेत, पण झाडं कुठे येतं? तर झाडं सगळे तोडलेले आहेत रस्त्याच्या बाजूची. तर हे जे वातावरणामध्ये जे बदल होत आहेत तर हे सगळा निसर्गाचा परिणाम होत आहे, कारण की ऊन खूप तापते आणि हे खूप कमी होत आहे ना, म्हणजे जे झाडं राहत होते पहिले तर झाडामुळे पाऊस वगैरे खूप पडायचा. तर यावर्षी त्या मानाने भरपूर पाऊस पडला. सगळीकडे जिकडे तिकडे पूरच पूर आलेले आहेत. पण इतके दिवस म्हणजे खूप गरमी व्हायची, झाडामुळे पाऊस पडत नव्हता तर. पण आता थोडंसं वाढलेलं आहे पावसाचं प्रमाण यावर्षी, तर आता थोडं थंड वाटत आहे. तर समोरचं आकाश बघा किती छान दिसत आहे आणि एकदम असे कापसासारखे ढग दिसत आहेत. तर खूप सुंदर नजारा वाटत होता. तर म्हटलं चला आपण जिथं जाऊ तिथलच्या काही ना काहीतरी आठवणी आपण सोबत घेऊन येत असतात. तर आम्ही चाललेलो आहोत जळुका रेल्वे. तर जळुका रेल्वेला माझ्या सासऱ्यांनी ड्युटी केलेली आहे तिथं. तर आमचं घर वगैरे आहे आणि माझ्या सासऱ्यांचे जे मित्र होते, खूप चांगले मित्र, म्हणजे दोघांनी सोबत ड्युटी केलेली, तर ते काका वारले. चरके साहेब म्हणून आहेत त्यांचं आडनाव. तर ते काका वारले तर मग त्यांचं ते मेळवणं वगैरे म्हणतात ना, तर पित्र तर काही आमच्यात करत नाही तर पित्र, तर ते मिळवण्याचा कार्यक्रम होता, तर त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत जळका रेल्वेला. तर मी, मा माझे मिस्टर आणि माझा मुलगा. आणि समोर बघा कसे ढगं दिसत आहेत कापसासारखे. तर खरंच खूप छान वाटत होतं हे निसर्गरम्य वातावरण, मस्त वाटत होतं एकदम. तर त्या गाडीमध्ये गाणी असल्यामुळं मी तुम्हाला ओरिजिनल म्हणजे जो आवाज आहे तो नाही दाखवू शकत, कारण मला इथे कॉपीराईट त्याच्यामुळे. तर बघू शकता हे आहे लाफिंग बुद्धा. तर किती छान असा तो सोलारवर आहे आणि खूप छान असा हलवतो तो, त्याचा हात आणि मान सुरूच असतं ते हलवणं. तर आणि ही आहे आमच्या गाडीमधली बुद्धाची मूर्ती. तर बघू शकता निसर्ग आणि निसर्गाच्या सानिध्यात मला खूप आवडते. तर मी जिथे पण जाईल तिथलचं मी थोडं तरी शूट करून ठेवत असते, कारण आयुष्यामध्ये माणसाला म्हणजे आठवणी असतात आणि त्या आठवणी माणसाने कायम लक्षात ठेवल्या पाहिजे की आपण असं जगलो, आपण ते हे बघितलं ते बघितलं. म्हणजे एक मा माणसाची हे असते. अगोदरच्या काळामध्ये कसं <coughs> डेली डायरी लिहून ठेवायचे लोक, त्यांना लिखाणाची सवय होती आणि डेली डायरी लिहून ठेवायची. तसंच आता जे व्हिडिओ डेली अप अपलोड करतात व्लॉग, तर ते पण तसंच आहे. जसं की अगोदरच्या काळातल्या लोकांना डेली म्हणजे आपण काय केलं काय नाही तर ते वहीमध्ये लिहून ठेवायची सवय होती. तसंच आजचे हे व्हिडिओ असतात डेली व्लॉग जे आहेत तर त्या तसेच व्हिडिओ आहेत. तर त्या आठवणी स्मरणामध्ये राहतात आणि माणूस कधीसुद्धा काढून बघू शकतो. व्हिडिओ जे आहेत आपले कधीसुद्धा बघू शकतो की आपण या वेळेला इथे गेलो होतो, हे बघितलं होतं, ते बघितलं होतं. म्हणजे ह्या आठवणी असतात, बाकी काहीच नाही आहे. तर खूप सुंदर असा नजारा दिसत आहे बघा. आणि व्यक्तिमत्व जर चांगलं असलं माणसाचं तर माणूस किती जरी लांब असला तरी त्या माणसासाठी ते जातेच. तर तसेच त्या काकांचे काकांचा पण स्वभाव खूप चांगला. त्या काकांची मुलं पण दोन मुलं आहेत त्यांना आणि चार मुले आहेत. त्यांचे पण स्वभाव खूप चांगला, काकाचा, काकूचा, आणि त्यांचे मुलं पण चांगले आहेत आणि मुलींचा पण स्वभाव चांगला आहे. म्हणजे माझे मिस्टर आणि ते लहानपणी समजा शेजारी शेजारीच राहिलेले आहेत. तर लहानपणी त्यांच्यासोबतच गेलेले, शिकलेले पण सोबतच ते मुलं. आणि माझे सासरे आणि त्या काकांची पण ड्युटी सोबतच. त्याच्यामुळं मग त्यांचा मोठा मुलगा वकील आहे, त्यांचा फोन आला होता माझ्या मिस्टरांना की भाऊ या म्हणून. तर म्हणजे कसं असते ना, स्वभाव जर चांगले असले ना तर कितीही लांबून माणूस त्याच्यासाठी जात असते. तर तिथं माझे सासरे, माझे दीर, आम्ही म्हणजे आमची पूर्ण फॅमिलीच गेलो होतो आम्ही. तर म्हणावे म्हणतात ना असे मरावे पण कीर्तिरूपी उरावे, तर तशीच गत आहे. तर त्या काकांचा स्वभाव म्हणजे खूप चांगला होता, मयाळू स्वभाव होता त्यांचा. तर ते वारले तेव्हा पण आम्ही गेलो होतो आणि खूप म्हणजे खूप म्हणजे असं हे वाटत होतं की जसं म्हणजे स्वभाव खूप चांगला असल्यानंतर खूप दुःख होते माणसाला.
तर ते ढग बघा समोर कसे दिसत आहेत. असं वाटते आपण ढगातूनच गाडी चालवत आहोत, एवढं म्हणजे असं जवळ दिसत आहेत ते. आणि त्याच्यामुळेच मग मी व्हिडिओ शूट केला. खूप सुंदर दिसत होते ते गाडीतून समोरून ढग. तर एक म्हण आहे, मरावे पण कीर्तिरूपे उरावे, तर तशीच गत आहे. त्या काकांचे मुलं मुली, म्हणजे मोठा मुलगा वकील आहे, मोठी सून जज आहे आणि लहाना पण मुलगा इंजिनियर आहे वाटते. मुली पण चांगल्या, म्हणजे क्वालिफिकेशन सर्वांचं खूप चांगलं आहे. तर सगळेजण जिकडे तिकडं आपापल्या ठिकाणी एकदम मस्त सेटल झालेले. आणि ते काका आणि काकूच तिथं शेती घेतली रिटायर झाल्यानंतर, त्याच्यामुळे ते जळका रेल्वेला राहतात. आणि आमचंसुद्धा घर आहे तिथे. तर आम्ही पण गेलो होतो मग म्हटलं. आणि यांच्या माझ्या मिस्टरांचं बालपण गेलेलं आहे तिथे जळका रेल्वेला. तर कसं एकदा म्हणजे गेल्यानंतर सगळे मित्रपरिवार वगैरे मिळतं तर खूप छान वाटते, मनाला आनंद होते. आणि खरंच तसंच झालं, तिथं गेल्यानंतर सगळं मित्रपरिवार आला होता माझ्या मिस्टरांचा. तर खूप एकदम म्हणजे आनंद वाटला त्यांना पण सगळ्यांना भेटून. तर ह्या आठवणी असतात माणसाच्या, माणसाचं जीवन काही म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं असते. तर प्रत्येकाने प्रत्येक क्षण आनंदाने जगा, हेच माझं या व्हिडिओच्या मागे उद्देश आहे की मरावे पण कीर्तिरूपी उरावे आणि जीवन जगताना माणसाने हे हसत खेळत जीवन जगावं. की आपण आपल्याजवळ किती धनदौलत पैसा असला तरी आपण काहीच ते सोबत नेत नाही, तर काय फक्त माणुसकी कमवून जायचं शेवटी. तर हा रस्ता आहे जळका रेल्वेचा. तर बघू शकता आता इथे समोर हे जे रस्ता दिसत आहे, तर या रस्त्यानेच माझे मिस्टर लहानपणी इथे मालेगावला वगैरे पिक्चर पाहायला वगैरे लहानपणी काय यात्रा वगैरे काही असले तर जायचे. तर हे आता सुरुवात झालेलं आहे जळका रेल्वेला जाण्याची. आणि झाडं बघा जसं काय आमचं स्वागत करत आहेत, इतकी छान हिरवीगार झाडं एकसारखी दिसत आहेत आणि खूप मस्त वाटत आहे. तर ही आहेत याची सागाची झाडं आहेत आणि ते फुलांनी भरलेली आहेत, तर खूप छान वाटत आहे. तर म्हटलं चला आपण चाललोच आता खूप वर्षानंतर, तर आठवणी, वर्ष नाही म्हणा, उन्हाळ्यामध्ये गेलो होतो आम्ही. तर ते काका वारले होते तेव्हाच गेलो होतो आम्ही त्यांच्या मौतीसाठी. तर तेव्हा म्हणजे उन्हाळा होता, तर एवढं काही पाणी वगैरे नव्हतं. नदी आहे इथं आता समोर, तर नदीला वगैरे काही पाणी नव्हतं. आणि हा इथे पूल आहे, तर एकदम जुना झालेला पूल आहे. तर माझे मिस्टर म्हणतात म्हणजे लहान होते तर त्याच्या अगोदरपासून तो पूल आहे. तर त्या पुलाला पस्तीस एक वर्ष झालेली असतील समजा. तर बघू शकता आता ही आहे आमची काटेपूर्णा नदी जळका रेल्वेची. तर खूप पाणी आहे, मग एकदम तुडुंब भरलेली आहे बघू शकता. आणि नवीन पुलाचं बांधकाम इथे सुरू आहे. तर बघा किती भरलेली आहे ती पाण्याने.
तर हीच तिकडे समोरसुद्धा जाते अमानवाडी वगैरे. तर बघा किती पा किती यावर्षी पाऊस तर भरपूरच आहे आणि नदीसुद्धा खूप भरलेली आहे. तर या ना पुलावरून अगोदर खूप जड वाहनं जायची. नागपूर म्हणजे औरंगाबाद नागपूर जे वाहनं जायचे तर ते याच रस्त्यावरून जायचे. तर खड्डे पडलेले आहेत आणि बघू शकता किती मोठी नदी आहे. तर खूप भयंकर मोठी नदी आहे, एकदम पाहून डोळे फिरतात. बघू शकता किती पाण्याने तुडूंब भरलेली आहे. तर ही आहे आमची काटेपूर्णा नदी जळुक्याची. तर मी पण तिथे म्हणजे जळुक्याला लग्न झाल्यानंतर तीन साडेतीन वर्ष राहिली. म्हणजे माझा मोठा मुलगा झाला होता तर तिथेच होती मी तेव्हा. आणि खरंच म्हणजे खेड्यातलं वातावरण आणि काही माणसं अशी मयाळू माणसं असतात तर मस्त वाटते. आणि जे शहरामध्ये जातो आपण राहायला तर शहरातलं वातावरण आणि खेड्यातलं वातावरण फरकच राहतो. तर आता हा आहे आमचा रस्ता आणि जळुका हे एकदम म्हणजे रोडवरच गाव आहे. नागपूर औरंगाबाद जो रस्ता आहे तर तो रोडवरच आहे हे गाव. तर आता इथे आलेले आहे रेल्वेची गेट आहे, रेल्वे गेट. तर त्या गावाला नाव जे पडलेलं आहे जळुका रेल्वे, तर ते रेल्वेमुळेच पडलेलं आहे. तर आता इथे येईल रेल्वे गेट येते जळुका रेल्वेचं. तर रेल्वेची सुविधा आहे इथे आणि अकोला खूप जवळ आहे, म्हणजे इथून वाशिम पण जवळ आहे आणि अकोलासुद्धा जवळ आहे. तर बघा हे आहे रेल्वे गेट, हे जळुक्याचं रेल्वे गेट आहे. तर बघा त्या काकांचा स्वभाव जर चांगला नसता तर आम्हीसुद्धा एवढ्या लांबून आलो असतो का? तर खरंच ती म्हण आहे ना, तर ती खरंच आहे. एखाद्या माणसाचा स्वभाव कसंच म्हणजे शेवटपर्यंत जशाला तसाच राहतो. तर खूप म्हणजे आ लहानपणीच्या आठवणी वगैरे सांगतात ना माझे मिस्टर, तर खूप सोबतच खेळलेले, सोबतच राहणं, सोबतच म्हणजे एक तर खेड्यातलं वातावरण कसं एकदम खेळीमेळीचं असते. आता शहरामध्ये नाही तसं वातावरण, पण खेड्यामधलं खूप खेळीमेळीचं वातावरण असते. सोबतच म्हणजे असं काही नवीन गोष्टी झाल्या की घरात काही शिजलं की देणं, म्हणजे असं एकाला एकच भिंत म्हटल्यानंतर त्या गोष्टी तर होतातच, पण खूप आपुलकी असते. तर त्या आपुलकीमुळंच आता त्यांचे मुलं मुली आलेले असतील तर त्या आपुलकीमुळंच आम्ही चाललेलो आहोत. तर हे आहे माझ्या नंदेचं घर इथं, हे माझे नंदई आहेत बघा, नंदेचे दीर आहेत ते माझ्या.
तर त्यांना दाजी म्हणतो आम्ही. तर ते बघा आले होते आणि खूप म्हणजे खूप मजाक करतात माझे मिस्टर. तर हे आहे बसस्टँड, जळुक्याचं आमचं बसस्टँड आहे हे. आणि आता आम्ही तिकडे चाललेलो आहोत त्या काकांच्या घराकडे. तर ते आता जे दाजी दिसले त्यांची खूप मजाक करतात माझे मिस्टर, म्हणजे साले मेहुणे आहेत ते. माझी मोठी नणद दिलेली आहे त्यांच्या भावाला आणि खूप चांगला स्वभाव आहे त्या दादांचा पण. तर बघा आता मी समोर जात आहे, कारण त्या कामासाठी आलो होतो त्याच्यामुळे तिकडे समोर जात आहे. आता ही जी शाळा दिसते ही शाळा माझ्या मिस्टरांची, या शाळेमध्ये शिकलेले आहेत लहानपणी, बारावीपर्यंत तिथं शिकलेले आहेत. तर थोडासाच भाग दाखवला आहे मी तो, म्हणजे आम्ही जात होतो आणि नंतर ते एकदम लक्षात आलं माझ्या की म्हटलं चला यांची शाळा पण दाखवून द्यावं. आणि जे व्हाईट कलरचं जे पुढचं घर दिसते तर ते ते काकांचं आहे. त्यांनी रिटायर झाल्यानंतर तिथंच घर बांधलं आणि तिथंच शेती वगैरे घेतली आणि तिथंच राहत होते दोघंजणं, काका आणि काकू. पण एकदमच अचानक अटॅक, म्हणजे जेवता जेवताच अटॅक आला त्यांना आणि त्यांच्या अगोदर बायपास झालेलं होतं त्या काकांचं. पण काळजी पण घेत होते, पण तरी आता काही सांगता येत नाही शरीराचं कधी काय होईल तर. तर खूप छान असा स्वभाव होता काकांचा, मरावे पण कीर्तिरूपे उरावे. तर खरंच काकांचा स्वभावामुळे आम्ही एवढं लांब गेलो. आणि बघू शकता आता हा येतावेसचा नदीचा तुम्हाला. तर बघा किती पाणी होतं तिथे. फोटो काढायची इच्छा होती पण मिस्टर म्हणत होते नको, कारण ट्रॅफिक सु सुरूच असते आणि चांगलं पण नाही वाटत. त्यांना वाटत होतं जाऊ दे काम सुरू आहे म्हणे, नंतर आपण एखाद्या वेळेस येऊ आणि नंतर फोटो काढू. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे आहे नागरतास आणि नागरतासमध्ये बघा किती छान अशा मूर्त्या बसवलेल्या आहेत गौतम बुद्धाची आणि बाबासाहेबांची. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.